तालुका कृषी अधिकारी कार्यालय साक्री तसेच तालुका नर्सरी साक्री येथे आलेले आहेत. चिकू या फळबागेचे भेट कलम आणि पाचर कलम कसं करायचं हे शिकणार आहेत. आपल्याला ह्या ठिकाणी भेटीसाठी कृषी तंत्र विद्यालय मेहरगावचे विद्यार्थी आलेले आहेत. तर आपण हे भेट कलम करण्यासाठी चिकूची काळी पत्ती असलेले चिकूचं काय वाण आहे, स्टॉक जो आहे तो एक वर्षाचा आहे, त्याची साईज थिकनेस त्याची जाडी आहे. तर याच्यावर असे दोन आपण रूटस्टॉक घेतलेले, एक भेट कलम आणि एक पाचर कलम, असे दोन कलम आपण करणार आहेत. पाचर कलम करण्यासाठी याला कट करा. इथं पेन्सिल थिकनेस आहे, याची एका साईडला आपण काय करणार आहेत, कट करणार आहेत. कट केल्यानंतर याचं जे तर कॅम्बियम असतं, म्हणजे याच्यात खाली जे आहे तर कॅम्बियम, याचं कॅम्बियम आणि याचं कॅम्बियम दोघं एक जुळायला पाहिजे आणि साईज जी आहे तर सेम यायला पाहिजे. तर सायन कट करा, सायन सुद्धा हां
सहा नाही, सहा नाही, भेटच कलम पाहिजे. पाचर कलम येते ना, ही पाचर कलम झाली एक इंचाची फक्त
हम्म बरं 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 हां ओके ओके एक इंचाचे पाचर म्हणजे त्याच साईजचं पाहिजे, त्याच साईजचं म्हणजे तेवढीच थिकनेसचं पाहिजे, त्यावेळेसच ती काय होईल तर जुळल. जीव करणार आहे त्याच्यासाठी पॉलिथिनची पट्टी आहे ती एकदम एअर टाईट करायची. एअर टाईट केल्यामुळे काय होईल की एक जीव होईल आणि त्यांच्यामध्ये एकमेकांचं जे कॅम्बियम, याचं कॅम्बियम त्या रुस्टॉटचं कॅम्बियम आणि वृक्षाचं कॅम्बियम हे एकमेकाला जुळून जाणार. आता तुम्ही जर बघणार ते ही दोन्ही एकाच साईजचे दिसत आहेत आणि एकदम एअर टाईट झालं, इथं पाणी जरी पडलं तरी सुद्धा त्याच्यामध्ये जाणार नाही आणि फंगल ग्रोथ निर्माण होणार नाही. आता हे काय झालं, पाचर कलम. हम्म भेट कलमची फक्त एका बाजूचीच आपण काय करणार आहे, साल काढणार, दोन्ही बाजूची साल काढणार
साल काढणार.
नाही.
नाहीत. आणि त्याची आणि याची जी आहे ते आता काय करणार आपण जुळवणार आहेत.
पानं काढून घ्या.
याची बी तेवढी इंच साल.
तेवढ्या इंच आणि त्याच साईजची पाहिजे. आणि ते दोघं जे आहेत याची जी कटिंग आहे ही कट झालेली, ही कट केलेली या साईजचे पद्धतीने कट करावा लागणार आहे, म्हणजे ते एकमेकाला असं परफेक्ट जुळतील. ज्यावेळेस परफेक्ट जुळतील त्यावेळेसच त्याचे एकजीव होईल आणि ते रोप जगल.
एकमेकांना भिडवायचे.
हे भेट कलम.
हे झाले भेट कलम.
आता हे एअर टाईट झालं तर एक जीव झाल्यानंतर आपण करायचं आणि हे कट केल्यानंतर मग याचं खालचं जे अन्नद्रव्य आहे ते रूटस्टॉकचं या मातृवृक्षाचं जे आहे तर सायनला ते पुरवल आणि याच्या अशा प्रकारे ते मोठं रोप तयार होईल.
ते तसंच असतं का सर?
हा,
हम्म, ते तसं
हा,
हे असंच राहील.
तसं याचे
असंच राहील का ते?
नाही, नंतर आपण कट करायचं.
पाणी जरी पानं जरी कमी केले याचे तरी चालतात.
हे जे बेट कलम झाली, इथं जॉईंट झालं पूर्ण, मग आपण एक हिरी काढून टाकायचे, चिक्कूच वाढायचं.
हा.
सर, ही प्रोसेस किती दिवसांनी सक्सेस होईल?
एक जीव झाल्यानंतर.
परफेक्ट जुळायला त्याला तर अडीच ते तीन महिन्याच्या जवळपास लागतं. म्हणजे एकवीस दिवसांनी जरी कट केलं तरी ते जगू शकतो, परंतु त्याचे थोडं सक्सेस कमी राहील. आणि हां तर दीड दोन महिन्यापर्यंत जर ठेवलं तर ते अतिउत्तम होऊन जातं. खिरणीचा जर रूटस्टॉक घेतला तर याचं व्हिगोरस ग्रोथ होते, म्हणजेच एकदम फास्ट ग्रोथ होते वरच्या सायन्सची. त्याच्यामुळे आपण हा खिरणीचा रूटस्टॉक घेतलेले. आता आपण याची भेट कलम शिकलोय, परंतु भेट कलम पंचेचाळीस दिवसानंतर आपल्याला काय करायचं आहे, याचे मातृवृक्षापासून याची कटिंग करून घ्यायची, म्हणजे हा त्याचा त्याचा विभक्त राहील आणि एकजीव होऊन जाईल. म्हणजे याच्यामधले जे अन्नद्रव्य आहे ते जे रूटस्टॉक आहे कोणाला देईल, आपल्या सायनला देईल आणि याच्यापासून फळ तयार होतील. आता पंचेचाळीस किंवा साठ ज्यावेळेस हे एक दिवस एक जीव झाले दोन ते अडीच महिन्यानंतर आपण काय करायची, ही जी पट्टी लावलेली ही पट्टी काय करायची, खोलून टाकायची. ही जर अशीच ठेवली तर काय होईल, फास बसलं तर याला वाढ होणार नाही. म्हणून आपण काय करायचं, याचं खोलून घ्यायचं आणि खोलल्यानंतर काय होईल की याचे हे जे जो जोडलेले हे असंच ठेवायचं याला फक्त. हे दोघं काय झालेले, हे एक जीव झालेले ते बघून घेतले आपण. नाही हे असंच ठेवलं तर होईल, पण याला जर धक्का लावला तर हे एक जीव झालेले निघून जाईल आणि भविष्यात मरू शकतो. म्हणून याच्यासाठी आपण काय करायचं, पट्टी काढल्यानंतर ते पूर्ण व्यवस्थित वाढू द्यायचं. लखनौ एकोणपन्नास हा जातीचा पेरू आहे. आपण काय केलेलं आहे, हे जुने मातृवृक्ष आहेत, जुने मातृवृक्षाचे याचे कटिंग केलेले, याच्यापासून जे फुटवे फुटतात ते फुटवे काय करणार आहे आपण दाब कलमने केला आहे. हे जर असंच वरती ठेवलं तर आपल्याला दाब कलम करता येणार नाही, कारण त्या फांद्या काही खाली दाबल्या जाणार नाही, म्हणून आपण खाली त्याला कटिंग केलेली असते. आता आपण हे दाब कलम करताना ही जी नऊ महिन्यापर्यंतचं, आता याच्यामध्ये जो डोळा असेल, हा डोळा असेल, हा डोळा काय करायचा, हा याला इकडून कट करून आणि हे दाब कलम करून केला आणि त्याच्यानंतर याची पूर्ण अन्नद्रव्य या डोळ्यामध्ये जाईल आणि याच्यामधून ते मुळ्या फुटतील आणि मुळ्या फुटल्यानंतर मग आपल्याला
एक
हम्म, अशा प असं एक इंच कट करायचं.
इथं मुळ्या फुटतील ते डोळ्यांना
या यांना
डायरेक्ट असं दाब करून.
पिशवीत करू शकता, कुंडीत करू शकता आणि जमिनीत करू शकता आपण. अशा पद्धतीने हा दाब कलम करता येतो. यांना ज्यावेळेस खाली मुळ्या फुटल्या तर दोन ते दीड ते दोन अडीच महिन्यानंतर याला हे मातृवृक्षापासून कट करून टाकायचं आणि हे त्याचं त्याचं पेशा स्वतंत्र रोप तयार होऊन द्यायचं. पाणी टाकलं तरच खाली मुळ्या फुटतील, नाही पाणी टाकलं तर खाली मुळ्या फुटणार नाही.
ते फक्त या अन्नरस फक्त या एवढं फाटेल भेटेल, असं पाणी भेटेल आणि वरचं बी ते मुळ्या फुटायला चालू होऊन जाईल.
हम्म अशा पद्धतीने आपण दाब कलम शिकलोय.
तालुका कृषी अधिकारी सोनवणे साहेब, तसंच
गुटी कलम कसं करणार आहेत हे बघणार आहेत. आता हे मातृवृक्ष जे आहे तर साई सरबतीचं मातृवृक्ष आहे, हा लिंबूचा आहे. तर हे पेन्सिल थिकनेस साईजची आपण काडी सिलेक्ट करायची. ही पेन्सिल थिकनेसची काडी जे वरती जो असतो ती साल असते, ही चेक करून घ्या, ही साल असते आणि त्याच्यामधली कडक हे असते. तर ती ही साल काय करायची, फक्त वरची साल काढण्यासाठी आपण एक इंचपर्यंत कट घ्यायचा.
अंतर
तर म्हणजे एक इंच अंतरामध्ये आता यांनी कट घेतलेला आहे. हे कट केल्यानंतर याला साईड कट घ्यायचा आणि ही साल काढून टाकायची. ही साल काढल्यानंतर हे फक्त याच्यावर कॅम्बियम असतं. हे कॅम्बियम च्या वर आपण आता काय करणार आहे, स्पॅग्नम मॉस लावणार आहे. ते स्पॅग्नम मॉस घ्या आणि याला स्पॅग्नम मॉस जे ओलसर असतं याची जवळपास सात आठ वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी असते. आणि हे लावल्यानंतर नंतर जवळपास एकवीस ते बावीस दिवसापर्यंत याची मुळ्या फुटायला सुरुवात होऊन जाते. आणि मुळ्या फुटल्या का नंतर आपण याला त्याच्या खालून कट मारायचा आणि कट मारल्यानंतर हे एक इंडिव्हिज्युअल प्लांट तयार होऊन जातं. आता यांना बांधा.
डाळिंबाचं याच पद्धतीने करतो मी.
हां, डाळिंबाचं पण याच पद्धतीने करतात. आपण याला जर जास्त घेण्यासाठी काय करू शकतो, याला पुन्हा इथं पण मारू शकतो. हम्म याला इथं पण म्हणजे एक फांदीवर तीन चार सुद्धा घेऊ शकतो आणि एक फांदीवर एक पण घेऊ शकतो.
तीन चार गुट्या बांधू
आणि त्याच्यानंतर याला आपण इथं काय करणार, नंतर हे पूर्ण झाल्यानंतर खाली कट करायची आणि कट केल्यानंतर हे खोलून घ्यायचं आणि मातीचा जो पिशवी असते माती भरलेली ते पिशवीमध्ये टाकायचं, पाणी टाकायचं आणि हा हे इंडिव्हिज्युअल झाड तयार होऊन जातं.
कृषी तंत्र विद्यालय मेहरगाव, तालुका जिल्हा धुळे.